सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
या चंदनाच्या बागेतला पदार्थ मिळत नाही, आटम मिळत नाही, हात मिळत नाही, डोळा मिळत नाही, कान मिळत नाही, शिर मिळत नाही, काहीच मिळत नाही. कितीही प्रयत्न करा, पहिल्यासारखं नाही. एवढी श्रीमंत चंदनाची 5 कोटी नाही पैशात गणना होणार नाही, एवढी श्रीमंत चंदनाची बाग वरच्या राजानं आपल्याला दान दिलेली आहे. माझा ऐका, मात्र आपण या बागेला मात्र खराब केलंय, कोळसा केलाय, कोणी पुड्या खाऊन खराब केलंय, कोणी दारू पिऊन खराब केलंय, कोणी कोणाला नाव ठेवून खराब केलंय, कोणी कोणाची निंदा करून खराब केलंय, कोणी कोणाच्या टोप्या आपल्या डोक्यात घालून खराब केलंय, आपल्या टोप्या दुसऱ्याच्या डोक्यात घालून कोळसा केला गड्या याचा. तुम्ही विनंती आहे, कोळसा करू नका, संधीचं सोनं करा. संत म्हणतात बाकीच्या जन्मात तुम्हाला ही संधी नाही.
बरवी वेळ सापडली संधी हो. बरवी वेळ
जय हो टाळ.
सापडली संधी.
जय हो, जय हो.
झाली बुद्धी संचिताची साया.
वा वा वा. संधी दवडली नाही का? आणि हे ज्ञान नाही कोठे, याच जन्मी घडे देवाचे भजन. बाकीच्या ज्ञानात संधीचं सोनं होत नाही. 2च मिनिटात मी तुम्हाला संधी आणि संधीचं सोनं सांगतो, म्हणजे लगेच प्रकाश पडेल आणि पुढे आपण अभंगात प्रवेश होईल. बघा काय झालं, संधीही कळेल आणि संधीचं सोनं कसं करायचं ते पण तुम्हाला कळेल. ऐका ऐका. रामप्रभूला वनवास मिळाला. वनवास, राम लक्ष्मण आणि सीतामाई वनवासाला निघाले. तर जाता जाता एक अशी गंगा लागली. आता आपल्याला जशी गंगा आहे, काठ नदी आहे, अशी गंगा लागली. आणि गंगेच्या पलीकड जायला पूर्वीचं साधन म्हणजे नाव होतं, नावाडी असं. तो पलीकडच्या काठाला नवनाथ महाराज उभा होता. रामप्रभूनं त्याला हाक मारली, ए नावाड्या, अरे अलीकडे. आणि तो नाव हाकत हाकत अलीकडच्या काठाला आलाय. माझ्याकडे बघा, लय गोडे, 5 मिनिटं लक्ष देऊन ऐका. आणि तो नावाडी अलीकडच्या काठाला आला अरुण महाराज, आणि प्रभू रामचंद्रानं त्याला हात जोडले. हे मात्र शिका बरं, हात जोडले. कुणाकडून काही मिळवायचं असलं ना, हात जोडावे लागतात. जो हात जोडून उभा आहे ना, तो प्रेममूर्ती होत असतो. बघा लक्षात, असं नाही व्हायचं, तैट नाही जमत. ज्यांना हात जोडले त्याला एकाच अभंगावर कीर्तन करू द्या तरी लोक कीर्तन घेतात. हात जोडले पाहिजे ना. अरुण महाराज काय काय एवढे या पुढे विठाला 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 विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
पुन्हा ऐका, हात जोडलेत प्रभून म्हणून एक ज्ञानोबारायांची ओवी बघा ज्ञानेश्वरीमध्ये. थोरपणा पराचे सांडीजे, व्युत्पत्ती आगवी विसरीजे, जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी. मी असे काही माणसं पाहिलेत हात जोडून आमदार झाले. आमदार होता येतं हात जोडून, तर का हात जोडू नये? ज्ञानोबाराय म्हटले तुम्ही हात जोडले ना जगाला तर देवाची प्राप्त. जगात धाकुटे होईजे ते जवळीक माझी, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. अहो देवाची प्राप्ती आहे महाराज. नमस्कार. हात जोडले पाहिजे. हात जोडलेत प्रभून. ऐका ऐका, नावा तयार करणारा, नावाडी तयार करणारा राम आहे. लक्ष देऊन ऐका. हात जोडलेत आणि हात जोडून विचारलं, का रे नावाड्या तुझं नाव काय? तर तो नावाडी म्हटलं माझं नाव केवट आहे. किती सुंदर नाव आहे रे तुझं. अशी नावं जरा ठेवत जा मुलाची बरं. पुण्यामध्ये आलतो आता मागं कीर्तनाला, तर एक आई म्हटली टॉनी बाबाला पाणी नेऊन दे. टॉनी कशाला टॉनी नाव ठेवतो? नाव चांगलं ठेवा, मुलाची नावं चांगली ठेवा. मत्स्य, कूर्म, वराह, वामन, जनार्दन, गोविंद, पुंडरीकाक्ष, माधव, मधुसूदन, पद्मनाभ, सहस्राक्ष, वनमाली, हलायुध, गोवर्धन, ऋषिकेश, वैकुंठ, पुरुषोत्तम, विश्वरूप, वासुदेव, राम, नारायण, हरी, दामोदर, श्रीधर, वेदांग, गरुडध्वज, अनंत, कृष्ण, असे हजार सांगेल मी तुम्हाला. फोन करा ना, नाव सांगेल ठेवायला, चांगलं ठेवा, विनंती आहे. काय नाव आहे तुझं राजा? म्हटलं केवट नाव. काय काम करतो? काही नाही प्रभू, या काठचे माणसं पलीकडच्या काठाला नेतो, पलीकडच्या काठच्या अलीकडच्या काठाला आणतो. 10 रुपये तिकीट येतं, 10 रुपये घेतो. एखादा रात्री नडला अडला तर त्याला 50 रुपये मागत नाही, 10 रुपये घेतो. इमानदार आहेस हो. अरे म्हटलं मी राम आहे, हा माझा भाऊ आहे लक्ष्मण, ही माझी सौभाग्यवती आहे सीता, आम्ही अयोध्येचे राजकुमार आहोत, दशरथाचे मुलं आहोत, आम्हाला वनवास मिळाला आहे बघ, पलीकडच्या काठाला जायचंय, तुझ्या नावेची गरज आहे. फार गोड आहे, लक्ष देऊन ऐका, त्याच्यात जा जरा. तर तो नावाडी म्हटला, केवट म्हटलं, तुम्हाला माझे नाव पाहिजे का? म्हटले हो. म्हटले मग तुम्हाला नाव पाहिजे हे खरं आहे, पण मला तुम्हाला द्यायची नाही. तर रामप्रभू त्याला म्हटले तुला माहिती आहे का मी कोण आहे? अरे एका पायावर लोक हिमालयात उभी आहे मी जावं म्हणून, रोज गावोगावी सप्ते चाललेत मी जावं म्हणून, 1000 किलोमीटर कीर्तनकार रोज फिरतोय मी जावं म्हणून, हो 1 किलोचे टाळ छटाकावर आलेत वाजू वाजू, अजून स्वप्नात नाही मी. टाळ करायच्या आणि वार करायच्या आणि गाय पाहायला सुद्धा भेटत नाही रे केवट, मी आलोय तुझ्याकडं, नाव पाहिजे. तो केवट म्हटला तुम्ही आलात ना, मी थोडी आलो.
तुम्ही भिकारी आहेत, मी स्वतंत्र आहे, नाव माझी मला द्यायची नाही. रामप्रभू त्याला पुन्हा म्हटले, अरे नाव द्यायला काय हरकत आहे? काही नाही म्हटलं, तुम्हाला नाव न देण्या इतका मी मोठा नाही, पण ते काय म्हटले, मागच्या महिन्यामध्ये तुम्ही या जानकी मातेच्या स्वयंवराला चालले होते, तर जाता जाता तुमचा पाय एका दगडाला लागला आणि त्या दगडाची बाई झाली. म्हटले हो, मागच्याच महिन्यात शिळा होती मनुष्य झाली, ज्याच्या चरणाचे चाली असं एक प्रमाणे शिळा होती मनुष्य झाली, थोर कीर्ती वाखानली, लंका दहन केली हनुमंत काशाने असं एक प्रमाणे हो पदी लागता दिव्य होऊन गेली, तुमचा पाय लागला दगडाची बाई झाली. बरोबर आहे म्हटले. मग तुमच्या पायानं जर दगडाची बाई झाली म्हणता तर माझी लाकडाची नाव आहे, लाकडाची, उगीच तुमचे पाय नावेला लागावे आणि त्या नावेची दुसरी बाई तयार व्हावी, तर पहिली सांभाळता सांभाळता माझी नाकी नव्हे, त्यापेक्षा तुमची दुसरी नको म्हटले मला. अरे म्हटले असं कुठं होत असतं का? म्हटले मागच्याच महिन्यात झालं ना. म्हटले मग आता काय करावं लागेल? एक काम करावं लागेल म्हटले प्रभू, तुमच्या पायानं दगडाची बाई झाली नव्हती, तुमच्या पायाच्या मातीनं झाली होती. एक करावं लागेल, माझ्या घरातून एक पात्र आणावं लागेल, त्या पात्रामध्ये तुमचे दोन्ही पाय मांडावे लागतील, माझी बायको तुमच्या पायावर पाणी टाकेल, मी तुमचा पाय धुवून मातीच्या वेगळा करेल आणि मग तुमचे दोन्ही पाय नावेत मांडायला हरकत नाही. आणि म्हटले पात्र 8:30 वाजलेत, वेळ कमी आहे. त्यांना ती काठवट आणली. काठवटही आता ही जुन्या MH 90, MH 85 जुन्या पाशिंगच्या ज्या म्हाताऱ्या आहेत त्यांना कळेल. आताच्या MS 16-15ला चित्रात दाखावी लागेल, याला काठवट म्हणतात, याला उकळ म्हणतात, ती राहिली नाही आता. भाकरी करायला काठवट असायची, तेवढंच पात्र त्याच्या घरात माझ्याकडे बघा. ती काठवट आणली, सगळ्यांचं लक्ष माझ्याकडे असू द्या, फार गोड आहे. प्रभू रामचंद्राचा उजवा पाय काठवटीमध्ये मांडला, दोन चार ठिकाणी पातळ फाटलेली केवटाची बायको चरवी भरून घेऊन आली. अहो भाग्यम, अहो आश्चर्यम, फाटलेलं लुगडं घेऊन ती चरवी ओतत होती. प्रभू रामचंद्राचा पाय केवट धुवून काढत होता. काय चित्र आहे बघा, विश्वाचा मालक पाय मांडत होता काठवटीमध्ये आणि केवट पाय धुवून काढत होता. उजवा पाय धुवून झाला, उजवा खाली गेला, डावा पात्रात आला, डाव्याला पाणी सुरू झालं, डावा आता धुवून झाला, डावा खाली जाणारच. तेवढ्यात तो म्हटला, हो निघाला कुठं ते, उजव्याला माती लागली मांडा. उजवा पात्रात आला की डावा खाली जायचा, डाव्याला माती लागायची, डावा पात्रात आला की उजवा खाली जायचा, उजव्याला माती लागायची. असे अर्धा तास पाय धुण्याचा कार्यक्रम झाला. आणि रामप्रभू त्याला म्हटलं, केवट कोणता तरी एक पाय खाली जाणार रे, त्याला माती लागणार रे, कुठपर्यंत असे पाय धुतो रे? मग तो केवट म्हटला, प्रभू आपली बोलीच तशी आहे, तुमची माती माझ्या नावेला लागली पायाची तर बाई होईल ना. म्हटले मग आता एक काम करा, म्हटले माती लागू द्यायची नाही ना, एक पाय पात्रात ठेवा प्रभू, एक पाय असा आधार ठेवा, माती लागू देऊ नका. बघा ना, विश्व ज्याच्या ताब्यात आहे तो राम आता एका पायावर उभा राहिला. एका पायावर उभा राहिल्यामुळं तोल गेला. आता माझा तोल जायला लागला. दोन पाय ज्याला आहेत त्याचा जातो बरं का, ज्याला एक आहे त्याला उभं राहता येतं बरं का.
ज्याला आता आमचे लक्ष्मण पाटील आहेत, ते एका पायावर उभे राहायचे पहिले, आता बसून करायला लागले, पण ते त्यांना जमायचे. आता एका पायावर माणूस जास्त उभा राहू शकतो, माझा तोल चालला, मी माईक धरला, तर एक 2 मिनटं मला उभं राहता येईल. तसं भगवान राम प्रभूचाही एका पायावरती तोल गेला. सगळ्यांनी माझ्याकडे बघा. आणि तोल गेल्यामुळं धरण्यासाठीचा सहारा, धरण्यासाठीचा आसरा म्हणून जसा मला माईक आहे तसा प्रभू रामचंद्रानं केवटाच्याच डोक्याचा आसरा घेतला, ज्याचा हात डोक्यावरती पडावा म्हणून आपण सगळेजण कीर्तन ऐकतोय. बघा, मी कीर्तन करतोय, हात काही डोक्यावरती पडत नाही, तो हात डोक्यावरती पडला, पायही धुवून घेतले, आशीर्वादही घेतला आणि त्यानं प्रभू रामचंद्राला नावेमध्ये बसवलं. नाव निघाली, पलीकडचा काठ जवळ आला आणि केवट जोराजोरात हसायला लागला. तर हसणाऱ्या केवटाला प्रभूनं विचारलं, का रे केवट, आमचं राज्य गेलं म्हणून हसतो की काय? केवट, आम्ही भिकारी झालो म्हणून हसतो की काय? झालं काय हसायला? तो म्हटलं अजिबात नाही प्रभू, तुम्हाला आज फसवलं. म्हटलं काय फसवलं? अहो म्हटलं कशाचा दगड आणि कशाची बाईन, कशाचं पायन, कशाचं काय? अहो म्हटलं म्हणजे? अहो म्हटलं इंद्रानं अस्तुभान नावाचं पातक केलं होतं, गौतम ऋषीनं बायकोला श्राप दिला होता, दगड होशील, त्यांची बायको दगड झाली होती, तिनं उशाप मागितला होता, प्रभू रामचंद्राचा अवतार होईल, त्यांचा पाय तुला लागेल, तू पुन्हा बाई होशील, असं तिच्या जीवनात घडलं होतं. तुमच्या पायाच्या मातीनं माझ्या लाकडाच्या नावेचं काही होणार नव्हतं. अरे म्हटलं मग तू तर आमचा अर्धा तास घेतला, बायकोला पाय धुवायला लाव, आईला पाय धुवायला लाव, सगळ्या कुळाला पाय धुवायला लावले, एका पायावर आम्हाला उभं केलं आणि आता म्हणतो काही नव्हतं. त्या केवटाचं उत्तर शिकायचं आहे का? केवट म्हटला, प्रभू तुम्ही माझ्या दरवाजात नाव मागायला आलात, ही माझ्या जीवनातली संधी होती. ओ प्रभू, तुम्ही माझ्या दरवाजात नाव मागायला यावं, माझ्या नावा तयार करणारा, नावाडी तयार करणारा माझ्या दरवाजात नाव मागायला आला, ही संधी होती संधी. आणि तुम्हाला फसवून तुमचे पाय धुवून घेतले, हे मी केलेलं संधीचं सोनं आहे बरं का. संधीचं सोनं काय ऐका, एवढी माऊली अनाधार निराधार अनाथ आश्रमी ना हा, इथं तुमचे 10 रुपये, 50 रुपये, 50,000, 1 लाख, 2 लाख, 5 लाख, तुम्ही इथं जेवढे द्याल ना ते संधीचं सोनं आहे बघा. संधीचं सोनं करा रे, ही संधी दौडू नका. महाराज एखाद्या अनाथ मुलाचं शिक्षण पदरामध्ये घ्या, वर वर जाताना तो पोरगा म्हणेल तुम्हाला, पाटील ओ पाटील तुम्ही स्वर्गाला जाणार आहेत पाटील, तुमच्या तुमच्या पैशामुळे माऊलींच्या संस्थेत नवनाथ महाराजांच्या मी शिकलो, मोठा कीर्तनकार झालो, महाराष्ट्रभर फिरतोय ना, तुमची कृपा आहे. हो पाटील, तुम्ही पैसे दिले होते संस्थेच्या बांधकामाला, तुम्ही दिलं होतं बांधकामाला पैसे, असं एखादा आशीर्वाद घ्या. संधीचं सोनं करा, लक्षात ठेवा, संधी आणि संधीचं सोनं परत मिळत नसतं, जन्म वायाला घालू नका, संधीचं सोनं करा. महाराज 8:30 वाजून गेले राव, लय गोड वाटतंय तुमचं, पण आता वेळ संपत चालली, कळलं आम्हाला. संधीचं सोनं, संधीचं सोनं नेमकं साधून काय सांगा सांगा. जन्म सोन्याचा साधूचा झालाय ना, मग साधून संधीचं सोनं काय केलं? एक नंबर, काम जिंकला काम. जन्म घेतल्याबरोबर कामाजी कोतवाल याने नागविले बहुतासी, भल्या भल्याची आबरू घेतो भय नाही त्याशी, इंद्रा पडली भगे चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा.
यडका मदन तो केवळ पहचान, यडका मदन तो केवळ येडका मदन तो केवळ पंचानन.
आणि महाराज इथं 4-5 वर्षापासून महाराज माझ्या बरोबर असतात बरं का. ओंकार महाराज सुट्टी असली त्यांना, सप्ते नसलं की बाबाच्या गाडी देत, त्यामुळं त्यांना माझी प्रमाण माहिती आहेत बरं का. फार गोड दिलं. काय झालं म्हटलं, येडका मदन तो केवळ पंचान आहे, त्यांची गरज आहे आपल्याला. बस बस. असे सुज्ञ लेकरं कीर्तनाला आले म्हणजे पुढची परंपरा टिकेल. याला अनाथ लेकराला सांभाळायला यांची गरज आहे ना पुढे. जसं आता तुम्ही येत तसं हे लागतं जाऊ दे त्यांना. मला लय राग येतो लेकरं काढून दिलं ना कीर्तनात कोणी, लय हाना वाटतं मला त्याला, लय राग येतो. मी लहानपणी टाळ वाजवायला जायचो मंदिरात, हे सारखं काढून द्यायचं मला बरं. म्हटलं आता आळंदीलाच जातो टाळ शिकायला, हे काही शिकून देत नाही. तसं नाही केलं पाहिजे, येऊ दिलं पाहिजे. विठाला विठाला विठाला. कोण काम कामाजी कोतवाल किंवा आता प्रमाण दिलं, धडक मारिली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा. मग काळ काम कोणाचा विचार करत नाही, तो विकार आहे ऐका. पण साधून मात्र हा काम जिंकलाय बघा. जाई हो तू माती नकरी सायास, आम्ही विष्णुदास तैसे न हो. संधीचं सोनं हे साधूच्या जीवनातलं. काम परत लावला, विश्वाला जे जमलं नाही ते तुकोबारायांनी करून दाखवलं. बा चला पुढं. क्रोध जिंकलाय, क्रोध काम जिंकला जिंकला, क्रोध जिंकलाय महाराज. एखाद्या गावात गेलो ना आपण, लवकर चहा दिला नाही ना आपल्याला, लई राग येतो राव, लई राग येतो. काय गाव आहे म्हणतो, गाडीतून उतारल्यावर कोणी जे हरी नाही घातलं तर पाया पडतो आपण. काय गाव आहे, असं गाव असतं का? 2-4 हजार कमी दिल्यावर तर हाणू का काय काढला, इतका राग येतो महाराज. किती राग येतो आपल्याला, व्यवस्था झाली नाही तर. माझ्याकडे बघा किती राग येतो. 108 वेळेला मुसलमानाचा माणूस थोकला हो नाथ महाराजांच्या अंगावर, यवनांगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही नाथ महाराजांनी का थुंकला म्हणून. हो तोच आडवा आला, बाबा मी थुकणार आहे. नाथ महाराज म्हटले तुझे पाय पाहू दे मला. 108 वेळा तू थुंकला आणि 108 वेळा गंगेचं स्नान मला घडलं, तुझी कृपा झाली. क्रोध
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.